हे तुमचं रेग्युलर गाडी चालू झाली. चालू झाल्यानंतर हे आपलं हे आपले रेग्युलर घेर आहेत, चार वर रेग्युलर चार घेर आहेत. हा फक्त काय रिव्हर्स फॉरवर्डसाठी तुम्हाला हे एक्स्ट्रा दिलेलं आहे. हे मागं टाकलं की पुढं जाते, पुढं जाते आणि पुढं टाकलं की मागं जाते, बरोबर. तुम्हाला आता राऊंड दाखवतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी two wheeler motorcycle bike trolley आपण या ठिकाणी बनवतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम.
हे असं आहे. परत न्यूट्रल केल्यावर जागेवर थांबतंय. रिव्हर्स मध्ये काय तुम्ही टाकलं तरी जाते, दोन घेर असले तरी रिव्हर्स जाते, काय विषय नाही. करायची का? हा नाही, हे आता न्यूट्रल आहे. समजा तुम्हाला रिव्हर्स जायचं आहे, हे रिव्हर्स मध्ये घेर आहे आता, हे फक्त काय हे घेर टाकायचं आहे. हा म्हणजे जेवढं पुढे घेरवर चालतंय तेवढं रिव्हर्स वर घेरवर चालतंय, पण रिव्हर्स वर एवढं कोण फास्ट पळवत नाही.
स्पीडसाठी म्हणजे तो आपलं गाडीला जसं आपण गिअर टाकतो ना, पहिला दुसरा तिसरा चौथा,
हा हा आता हे न्यूट्रल आहे तुमचं, घेर टाकायचं, मग हे मागं टाकायचं. फक्त रिव्हर्सला आपण कसं घेर बदलतो तसं हे घेर बदलायचं फक्त. चालेल. हा हे आता फर्स्ट गिअर, दुसरा, तिसरा, चौथा, चार गिअर पुढे. फक्त लगेच हलत नाही गाडी जागेवर ना, फर्स्ट गिअरवर फर्स्ट सेकंड असं टाकत जायचं.
तर सिन्नर नाशिक या ठिकाणांचे हे शेतकरी बांधव ज्यांनी आपल्याकडं गाडी बनवायला दिली होती एक दहा दिवसांपूर्वी, तर त्यांची ही गाडी आपण या ठिकाणी बनवली आहे. तर समोर आपण डबल शॉक अब्सॉर्बर वापरतो, पाठीमागं पाटे असतात, reverse forward gear box additional त्याला आपण अटॅच करतोय. तर शंभर सीसीच्या वरती कुठलीही नवीन जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर ती साधारणतः एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. पाच बाय चार फुटाची ती साईज असते. जो हाऊस जो आपण बनवतोय तो पाच बाय चार फुटाचा आहे. तर ह्यांची गाडी आपण या ठिकाणी बनवली, त्यांची आपण ट्रायल त्यांना दाखवतोय. समोर जे पिकअप आपण बघताय ते ते घेऊन जाण्यासाठी आलेत. तर अशी ही two wheeler motorcycle bike trolley जर तुम्हाला बनवायची असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five.
फक्त हेवी जरा हँडल, पाय तुम्ही थोडक्यात फोर व्हीलर मध्ये बसल्यावर समजायचं, पाय अजिबात खाली टेकवायचा नाही, पडण्याची भीती नाही.
तर हा आपला नंबर आहे, या नंबरला जर संपर्क साधला तर संपूर्ण याची माहिती येते.
पाय टेकवले की माणूस कसा असाच होतोय. गाडी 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 ब्रेक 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 ब्रेक,
सुड्डा थांब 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 थांबव थांबव त्यांना, थांबव थांबव रे दोन मिनिटं.
थांबा दोन मिनिटं.
इकडे पाठीमागे यायला हो, पाठीमागून इथं फक्त समोर एक पाच दहा फूट पुढे माग करायला थांब, मागं नको टाकू, ऐक ना, सरळ करून दे ना त्यांना.
गिअर टाका, इकडे जायचं पुढं, इकडं आणतो की पुढे गिअर टाका.
हा वळ नाही तर टर्न करून घे डायरेक्ट वळून, त्यांना वळवून घे.
थांबा थांबा दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, गाडी आहे.
ते कसं सुरुवातीला थोडं एक दोन चार दिवस तुम्ही चालवलं तुम्हाला चांगलं जजमेंट येऊन जातं.
आता आता देतात
हा इकडे या बाया, इथनं पुढे घेऊन जावा आणि मागा
ये मागे, फक्त पुढे मागे करा सुरुवातीला, म्हणजे जजमेंट येईल तुम्हाला. तिथं कसं डायरेक्ट समोर रोड वाहत असल्यामुळे लगेच पुढे जाईल.
गिअर टाका. आता पहिलं तुम्ही खालचं गिअर टाका, पुढंच आहे. हा क्लच सोडा, हळू जाऊ द्या.
तर शंभर सीसीच्या वरती कुठल्याही कंपनीची कुठलीही मोटरसायकल बाईक असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय.
हँडल गच्च धरायचं, हँडल गच्च धरा. हा गच्च धरा, गच्च धरा. हा हा तिकडे जाऊ द्यायचं नाही.
तर पाच बाय चार फुटाची साईज असते. समोर आपण दोन शॉक अप्सर एक्स्ट्रा जोडलेले आहेत, पहिले तुमच्या आतले शॉक अप्सर आणि दुसऱ्या नंतर बाहेरचे.
ब्रेक धरा, ब्रेक धरा, पायात ब्रेक आहेत, दोन्ही ब्रेक आहेत, पाय टेकवायचे नाही. आता रिव्हर्स टाका. हँडल गच्च धरायचं फक्त असं,
तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता.
गच्च धरा हँडल, सरळ धरा,
ऑनलाईन बुकिंग केल्यास बस दोन्ही दोन्ही चाकांना ब्रेक आहे, सोबत दाबायचे.
क्लच धरायचं आणि दोन्ही ब्रेक धरायचं. हा हा
आणि ह्याने काय तुम्ही कसं चालवा पडत नाही, खाली पाय बी टेकवायला जायचं नाही, कारण कसं केलं तरी काय पडत नाही तुमचा विषय. सुरुवातीला काय होतं माणसाला थोडं वाटतंय जनरली.
फक्त जजमेंट ह्याचा ह्याचा जजमेंट घेतला ना.
मागे मागे घेऊन दे थोडी मागे आणि थांबवाय सांगायचं तुझ्या पहिल्यांदा सगळ्यात. अरे थांबवाय सांगायचं पहिल्यांदा, थांबवायचं कसं ते.
नाही, हे घेर टाका. हा गिअर टाका, जाऊ द्या मागं. ब्रेक धरायचे दोन्ही, क्लच धरले की ब्रेक धरायचे दोन्ही, जाऊ द्या. क्लच धरून दोन्ही ब्रेक धरायचे, दोन्ही ब्रेक थांबतात.
हम्म
आता हा मागं टाका ते. हम्म हँडल फक्त गच्च धरायचा, हँडल पाय टेकू नका, पाय.
पाय पाय टेकू नका, ऐका ना ओ भैया,
तुम्ही थोडक्यात फोर व्हीलर मध्ये बसलाय.
पाय टेकवायचं नाही, पडत नाही किंवा पलटी होत नाही, काहीच विषय नाही. फक्त वर हँडल सरळ धरायचा, पाय तुमचा काहीच विषय नाही कुठलाच.
हे इकडे तिकडे होऊ द्यायचं नाही, वज लगेच इकडे तिकडे धरायचं, इकडे होऊ द्यायचं नाही, तिकडे धरायचं.
स्पीड कमी करायचं सुरुवातीला, जोपर्यंत जमत नाही तेवढं स्पीड कमी घ्यायचं. पाय टेकूच नका, काहीच पडत नाही, डोक्यातनं काढून टाका ते विषय.
तुम्ही फोर व्हीलर मध्ये बसल्यावानी जाऊ द्या, असं गोल राऊंड मारा.
नवीन माणूस बसतोय पाय टेकवा जाते, पाय टेकवायची गरज नाही, पडत नाही काय नाही. हा ठीक आहे, पाय पाय वर घ्या पहिला तुम्ही. आम्हाला काळजी आहे ना पाटील तुमची, असं काय करता?
हा हा पाय पाय टेकू नका. हा जाऊ द्या, ते पायच लावायचं नाही.
पाय पाय वर घ्या हो तुम्ही, कसंच पडत नाही. हँडल फक्त सरळ धरा, दमाने घ्या, दमाने घ्या. सुरुवातीला जोवर हे होत नाही, दमाने घ्या. ह्याकडे तू बस रे जरा, तू चालून दाखव एकदा त्यांना. थांबा एकदा ह्याच्याकडे द्या त्यांना, बघा कसं चालवतोय, तुम्हाला लक्षात येईल. ह्यात काय आहे का की तुम्ही पडत नाही, ह्यातनं डोक्यातनं काढून टाकायचं.
हे फक्त हे न्यूट्रल करा,
गाडी पूर्ण अशी झाली तरी पडत नाही.
हे फक्त हे गच्च धरायचं, फक्त गच्च ह्याच्यावर भार. आता काय होते, लूज सोडलं ना.
तर जे काही आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक असतील, फळबाग उत्पादक असतील, सर्वांनाच आपला माल शेतातून घरी आणायचा असेल किंवा चारा शेतातून गोट्यावर आणायचा असेल, दूध डेअरीला घालायचं असेल किंवा खतं बी बियाणं शेतात न्यायचं असतील, मजूर शेतात न्यायचे आणायचे असतील, सोडायचे असतील, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आता शंभर सीसीच्या वरती कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर साधारणतः एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. तर पाच बाय चार फुटाची याची साईज असते.
यांना कसं आहे, पडत नाही. सुरुवातीला वाटणार तुम्हाला, दोन चार दिवस वाटतं. वर वर टाक ना.
हा, खाली केलं दाखवलं ते.
तर तुम्हाला जर अशी गाडी बनवायची असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी भेट दिल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी पण तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर हा आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. अय बारक्या उभा राहा, उभा राहा गेला का तू? मामा ते फोटो टाका म्हणायचं, ते हेच बारका ना, हेच ना
नातू येतो.
ना तू नाही वाटलंच मला ते फोटो टाका म्हणायचं गाडीचं. थोडं एक दोन चार दिवस चालवलं. गावात काय असतं आपलं पटांगण असतं, इथे कसं रोडमुळे गर्दी असल्यामुळं हा जनरली ह्याला आपण गिअर बॉक्स वगैरे कनेक्ट केल्यामुळे तुम्हाला अडचण नाही येत कुठलीच. त्याला पाठीमागे डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, दोन्ही चाकांना ब्रेक आहे, तर समोर डबल शॉक अप्सर आहेत, पाठीमागे पाटे आहेत. तर सर्व ॲडव्हान्स फीचर्स तुम्हाला याच्यामध्ये दिल्यामुळं चढानं तुम्हाला चढताना पण पूर्ण उचलायचा वगैरे धोका नाही आहे, तसेच पलटी वगैरे होण्याचा पण धोका नाही आहे, कारण लोड बॅलन्सिंग एकदम प्रॉपर आणि मजबूत आपण केलेलं आहे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस हा जो नंबर आहे या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि डिलिव्हरी जरी पाहिजे असेल तर डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर कोणत्याही कंपनीची कोणतीही गाडी असेल, Passion Plus, Pro, H F Deluxe, Splendor, Discover असेल, पल्सर असेल किंवा आपले अपाचे असेल, कोणत्याही मॉडेल तुमचं असेल तर तुम्ही या ठिकाणी देऊन बुकिंग वगैरे करू शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी शेतकरी बांधव येत असतात, लाईव्ह डेमो वगैरे बघतात. तर याच्यामध्ये तुम्हाला दोन मॉडेल आहेत, एक आहे रिव्हर्स फॉरवर्डचं मॉडेल ज्याला म्हणजे डम्पिंग होत नाही, फक्त असं प्लेन गाडी असते, आणि दुसरं म्हणजे हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम त्याला आपण दिलेली आहे. तर असे दोन्ही तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते तुम्ही बनवू शकता. डम्पिंगच्या माध्यमातून शेतातनं चारा वगैरे जो आणला तो तुम्ही डंप करू शकता, शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करू शकता. तर अधिक माहितीसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो पहा. धन्यवाद. जय जवान जय किसान. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five.